तर नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सगळ्यांना. बघा आज आहे रविवार आणि आता आता सात वाजलेत. तर आज पण मम्मी जरा लवकरच उठवलंय. तर काय चाललंय बघू आता यांचं. आज कशाला लवकर उठवलं बरं मला तो झोपू देत नाही सुट्टी दिवसाचं.
शुभ सकाळ भावांनो बहिणींनो. कशाला लवकर उठवलंय रविवारी?
हम्म.
मला कधीतरी एखाद्या दिवशी सकाळचा पण व्हिडिओ पाहिजे का नाही बरं? रोज संध्याकाळी जेवणाचा दाखवतात, तर मग एखाद्या दिवशी सकाळचं स सकाळपासून रुटीन कामाला जाण्यापर्यंत मस्त बनवायचं.
हम्म.
बनवा म्हणलं एखाद्या दिवशी. आज रविवारी आहे घरी तर तर रोज तर चालतच आहे आपलं.
बर चला दाखवा काय काय करू राहिलं तुम्ही. चला इकडे मम्मी तर चालू आहे बघा घरावरनं. इकडं पप्पाचं काय तोंड जोरात पप्पा इकडं सकाळी सकाळी पप्पानी पण सकाळच्या सकाळी पप्पानी एवढं पण पाईप लांब आहे, तिकडं मोटर चालू करायला आम्हाला एक किलोमीटर लांब जावं लागत आहे. इतकं नाही पण थोडं लांब आहे, तिथं मोटर चालू करावं लागत ती. पण पाईप पाणी इतकं गार आहे मंडळी, आता तेवढं गार पाण्याचे तोंड जोर आलं. पाणी इथं गरम करायला ठेवलं ते नाही घेतलं, पण गार पाणी घेतलंय. चाललंय मम्मीचं आता घराचं आवरणं. हे बघा आपली माऊ इकडं बसली. आता घर आवरलंय, आता भांडे घास बसली. रातचा काय बी येत होता त्याचं भांडे पडले तेवढे सगळे ते आवरायली आता.
अं, पाणी गरम नाही, हे थंड नाही. बोर चालू केला, बोरचं चालू केलंय ना तर गरम आहे पाणी.
हां जळमळ जरासं खा,
हा
मला वाटलं गारच येईल लई.
नाही, टाकीचं टाकीतलं पाणी नाहीये. हे बोर चालू केला ना तर गरम पाणी येतंय.
हम्म.
पा काय भांडे ना रातचे रातची मीच घासून घेतले, पण एक काय झालं इकडं ठेवलेले होते ते इकडंच राहिले, आता घासावं लागतील. हे गार आहे पा किती,
हम्म. चालेल.
हे कशाला ठेवतं काय माहिती.
आवर थंडी वाजली, चहा प्यायची मला.
चहा प्यायची कोणाला?
हम्म. मला
तुला प्यायची चहा?
अं. बघा मंडळी सगळ्यांना तोंड धुतलेले आहेत आता. इकडे हिटलरकडे ठेवली मस्त सकाळी सकाळी चहा. उकळव लवकर.
सगळं फराळाचं संपलंय आता दिवाळीचं, सगळं संपलं.
हो हे चिवडावर लायतो सगळं
चिवडा झाला, पोहे, हे फक्त याचा चिवडा राहिला पा थोडा.
इथं सगळं जवळ पोह्याचा पोह्याचा.
कशाचा य पोह्याचा चिवडा उरला एवढा, नाही तर शंकरपाळे हे चटचट संपून गेलं.
हम्म.
काही थोडं म्हणजे काही वानवाळा पण गेला, काही खाऊन पिऊन सगळं संपलं.
हम्म.
आता एवढंच उरलंय.
हम्म.
आता काय बनवायचं?
तर बघा मंडळी आपली चहा झालेली वरून.
खालून भरवले त्याचे पाय टाकायले.
हे आता चहा घेऊन आली मम्मी.
थंडी लय वाजायली परा.
अरे
पप्पाने पाणी आणलंय मला. अरे का गार गेलासच ग बंदा गेलासच गार. आता पाणी कसं पिऊ, तहान तर लय लागले मला. हांडत आणलं का काय?
जार आणले, जार ते ते बी थोडं आणले, ते खालून पाय लावा लागले म्हणून मला घालायची भरले याच्यात.
जरासं नाही लागाय ना.
चला चालली आता चहा पाणी.
या मंडळी तुम्ही पण चहा प्यायला.
आज भैया पण आहे सकाळची चहा प्यायला, नाही तर आम्ही दोघंच पित असतो.
हम्म.
सकाळचा चहा प्यायला दोघंच राहतो. सकाळचा व्हिडिओ काय घेता येत नाही, काय नाही, काय काय कसं काय करावा, चहा बनवा काय मोबाईल पकडा काय करावं, त्यासाठी त्याला म्हणलं उठा आज सकाळ आहे रविवार तर बनव सकाळचाच व्हिडिओ.
ते किती वाजता उठवलंय मग? सहा वाजता.
सहाला कशाला उठला तू?
सात ला सात वाजता.
आम्हीच नाही उठलो आज सहाला. आज आम्हाला उठायला उशीरच झाला, नाही रोज सहालाच उठतो.
सात वाजता एवढ्या लवकर सात वाजता उठवलंय ना मग.
थंडी जास्त वाजायला लागली, पोराला जायचं बी नाही, म्हणलं जाऊ द्या. आणि आज रविवार असल्यामुळं कामाला बी थोडं दमानच जाते, त्याच्यामुळे दमानं जा.
हम्म.
सात वाट सात वाजले आज उठायला. घ्यायच्या
आळशी मम्मी, आळशी मम्मी. हा बाबा, आळशी मम्मी.
आज आहे पा रविवार, आज आहे स्वयंपाकाला सुट्टी.
हम्म. हम्म.
आज बनवायचं पा आपल्याला नाश्ता. नाश्त्यामध्ये काय बनवणं चालू आहे पा आज. आता याचं नाव तर मला पण माहिती नाहीये, पण बनवू राहिले पा मी नाश्ता. मी घेतला पा पावशेर रवा, त्याच्यात टाकलं गिलास भरून पाणी आणि पूर्ण मिक्स करून घेतलं. आणि मग त्याच्यामध्ये टाकलं थोडा खायचा सोडा, मिरची पावडर आणि मिक्स करून घेतलं. आणि नंतर मग काय टाकलं पा आपलं भाज्यामधलं शिमला मिरची टाकली, कांदा टाकला, टमाटर टाकलं आणि हिरवी मिरची का टाकली थोडी. आता सगळं मिक्स करून घेतलं, आपलं मीठ टाकलं आणि आता टाकायला लागले पा त्याच्यामध्ये पालक. पालक घेतलेले पहा मी तीन जुड्या, तीन जुड्या मस्त धुवून घेतल्या, कापून घेतल्या. आता त्याच्यात पालक मिक्स करू.
हम्म. मग
आता पालक टाकून सनी पूर्ण मिक्स करून घेऊ. काय बनवते मी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा, माहीत पडेल तुम्हाला काय बनवायले तर. आता पूर्ण घेऊ मिक्स करून. पा म्हणजे असं एवढंच पतलं बनवायचं, असं घेऊन सनी असं टाकायचं. आता घरात गेल्यावर दाखवते मी तुम्हाला. गॅसवर बनवते, चुलीवर बनवायला ऊन पण लय आलंय आणि चुलीवर नाही बनवू शकत ते आपल्याला. मस्त आता याचं ना बनवायचंच ते छोटं हे असतंय, हा तर ते पात्र नाहीये आपल्याकडं, तर आपण वाटीमध्ये बनवूया.
पात्र.
तुम्हाला वाटीत बनवून दाखवते मी, चला.
तर मंडळी मम्मी बघा लागली आता नाश्त्याच्या तयारीसाठी आणि हे पण आलं बाहेर. आणि मी बघा कुठं बसलेलो व्हिडिओ काढायसाठी. या या आपला किचनचा वाटा आहे ना, त्याच्यावरतीच बसलेलो मी आता व्हिडिओ काढायसाठी, कारण एकदम बरोबर अँगल येते मग त्या गॅसचं.
पण आता मी ठेवली वरती वाटी, या वाटीमध्ये टाकू आपण तेल.
थोडं तेल टाकून घेऊ वाटीमध्ये.
कसं वाटी.
स्टीलची वाटी असल्यामुळे ते जळत आहे ना.
हम्म.
आणि याच्यामध्ये टाकायचे पहा आपल्याला मोहरी. हे पण टाकली मोहरी. आता टाकू जिरे. देवपा मस्त जिऱ्या मोहऱ्याची फोडणी द्यायची.
हम्म. ते भारी फोडणे बनले ते एकदम.
हा फोडणी भारी बनती ना स्टीलच्या भांड्यामध्ये.
हम्म.
आणि घ्या आता सगळं मिक्स करून. तुम्हाला नसन जिऱ्या मोहऱ्याची फोडणी द्यायची नसली तरी पण चालतंय, पण फोडणी दिली तर मस्त सुगंध येतो त्याचा जिऱ्या मोहरीचा.
हम्म.
चला आता एक एक करून सनी सगळे बनवून घेऊ. या याच्यामध्ये टाकून घ्यायचे आता थोडं तेल. आणि आता तेलामध्ये टाकू पहा आपण एवढा एक चम्मच, असा एवढा चम्मच भरून सनी घ्यायचं बनवलेलं आणि त्याच्यामध्ये असं टाकायचं
हम्म.
आहे का.
ते पात्र असतात बरोबर गोल आकार आला असता, पण आपला हां त्या वाटेचा आकार आहे त्या.
हा पण आता आपल्याकडे पात्र नाहीये आणि पोरायला खायचा आहे नाश्ता असाच, त्याच्यासाठी बनवू राहिले पहा मी नाश्ता.
हम्म.
आता तुम्ही पाहत राहा. याच्यावर छोटी प्लेट ठेवायची मला असं द्यायची. याच्यावर वाड झाकण ठेवून पावसाला झाकण काढून सनी चालू का बंद आहे.
चालू.
हे पहा आता याला पलटी मारून घेऊ.
चिटकला होता प्लेट कशी मारशील?
वाटी असल्यामुळे ते चिटकणारच वाट.
हम्म.
हे पहा असं
मस्त जमलं पण ते काय का
चालू आहे का बंद आहे.
चालूच आहे ना.
हे हे पहा असं घेतली पलटी मारून सनी परत देऊ झाकण ठेवून.
हम्म.
याच्यात टाकू पहा आता परत तेल. आता दुसऱ्या याची तयारी, दुसरं पण बनवून दाखवते तुम्हाला तसं. हे बनलंय पहा असं,
हम्म.
हे असं बनलंय. आता तुम्हाला दुसरं बनवून दाखवते. याच्यावर द्यायचं झाकण ठेवून.
हे बघा मंडळी, असं काढलं मम्मीने पण दोन म्हणून ठेवलेत. हे घेतलंय बघा मी इकडे ताटामध्ये, मी खाऊन बघ राहिल त्याला टेस्ट करून. खायला चांगला आवड आले मा.
हो का.
हम्म.
त्याच्यामुळे त्याच्या त्याला तुम्ही हिरव्या मिरच्याचा हिरव्या मिरच्याचा पतला ठेचा वाटून सनी पण खाऊ शकतात.
हम्म.
खारासंग खा, दह्यासोबत खा. ते मा पोरं म्हणते ते आपल्या याच्यामध्ये मिरची पावडर बरोबर आहे, त्याच्यामुळं कशासोबत खायची गरज नाही, आम्हाला सुकच खायचं आहे, त्याच्यामध्ये तसंच खाऊ राहिला.
हम्म.